नमस्कार, चैताली सिक्रेट कॉर्नरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण पाहणार आहोत फ्रिज शिवाय वर्षभर टिकणारं आंब्याच्या पावडरचं प्रीमिक्स कसं बनवायचं. आंब्याचा सीझन संपला तरीही पाहिजे त्यावेळी mango juice, mango cake, mango milkshake, आम्रखंड आणि इतरही आंब्याचे पदार्थ आपण झटपट बनवू शकतो. हे प्रीमिक्स बनवायची पद्धत तर अतिशय सोपी आहे आणि यापासून बनणारे पदार्थ चवीला अतिशय चांगले बनतात. सीझन संपला तरीही या प्रीमिक्सपासून बनणारे पदार्थ आपण कधीही बनवू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी 3 आंबे घेतलेले आहेत आणि हे प्रीमिक्स आपल्याला भरपूर महिने टिकवायचं आहे. त्यासाठी आंबे चांगल्या क्वालिटीचे, ताजे आणि गोड असावेत. कोणत्याही प्रकारचा आंबा तुम्ही इथे वापरू शकता, फक्त त्याचा रंग चांगला आणि गोड असावा. म्हणजे जास्त साखर वापरण्याचीही गरज लागत नाही आणि प्रीमिक्सलाही रंग चांगला येतो. सर्व आंब्यांचा या पद्धतीने सुरीच्या साहाय्याने सर्व पल्प काढून घ्यायचा. मी इथे 3च आंब्याचं प्रीमिक्स बनवून घेतलेलं आहे. आंबे स्वस्त झाले तर तुम्ही भरपूर प्रमाणात प्रीमिक्स बनवून ठेवू शकता. आता हा सगळा पल्प मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही आहे आणि असंच याला 2 ते 3 वेळा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता बारीक अशी पेस्ट झालेली आहे आणि मध्येच जर आंब्याचे बारीक तुकडे राहिले तर काहीच हरकत नाही. आता हा पल्प आपल्याला मोजून घ्यायचा आहे, त्यामुळे मी एका वाटीमध्ये काढून घेतला. इथे आपला 1 वाटी पल्प झालेला आहे, तो एका भांड्यामध्ये काढून घेतला. ह्याच वाटीने आपल्याला साखरही मोजून घ्यायची आहे. 1 वाटी पल्पला 2 वाट्या साखर घ्यायची आहे. साखरेऐवजी गुळाचा वापर करू नये, त्यामुळे प्रीमिक्सचा रंग बदलू शकतो. यामध्ये साखर आपण फक्त मिक्स करून घ्यायची आहे, साखर यामध्ये विरघळवायची नाहीये. तर यामध्ये तुम्ही येलो फूड कलरही वापरू शकता. आता हे मिक्स करून झालं की लगेच आपण ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. यासाठी आपण मोठं पसरट असं ताट घ्यायचं आहे. याचा आपल्याला जितका जमेल तेवढा पातळ थर बनवून घ्यायचा आहे. जितकी पातळ लेअर असेल ना तितका सुकायलाही कमी दिवस लागतील. इथे बघू शकता मी 3 ताटांमध्ये पसरून घेतलेलं आहे. आता हे सुकवायचं कसं, तर हे उन्हामध्ये अजिबात सुकवायचं नाही. कोणत्याही एका रूममध्ये खिडकी शेजारी हवेशीर ठिकाणी हे ठेवायचं आहे किंवा फॅनच्या खालीही सुकवू शकता. आता हे सुकायला मला इथे 4 दिवस लागले. घरी जर चांगलं व्हेंटिलेशन असेल तर हे 2 ते 3 दिवसात चांगलं सुकतं. आता हे सुकेपर्यंत याला प्रत्येक दिवशी असं चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा पसरून ठेवायचं आहे. यामध्ये साखर आहे त्यामुळे हे प्रिझर्वेटिव्हचंही काम करतं. मेन म्हणजे साखर घातल्यामुळे याची क्रिस्टल्स लवकर बनायला सुरुवात होते. आता चौथ्या दिवशी तुम्ही इथे पाहू शकता हे व्यवस्थित सुकलेलं आहे. यामध्ये अजिबात ओलसरपणा नाही. हातामध्ये घेतल्यावर हे हाताला अजिबात चिटकून राहत नाही. हे या पद्धतीने चांगलं सुकवून घ्यायचं आहे तरच आपलं प्रीमिक्स जास्त दिवस टिकणार आहे. आता जास्त काही करायचं नाही, मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि याची 2 ते 3 वेळा फिरवून बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. 2 ते 3 वेळा मिक्सर फिरवलं आणि बघू शकता इथे तुम्ही मोकळी मोकळी आणि कोरडी अशी बारीक पावडर तयार आहे, कारण यामध्ये अजिबात ओलसरपणा नाही, व्यवस्थित हे सुकलेलं होतं. आणि इथे बघू शकता तुम्ही भरपूर प्रमाणात आंब्याचं प्रीमिक्स बनवून तयार आहे.
हे प्रीमिक्स तुम्ही एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवू शकता, फ्रीजमध्येही ठेवायची गरज नाही. जर यापेक्षा जास्त प्रमाणात जर प्रीमिक्स बनवत असाल तर थोड्या महिन्यांनी ते फ्रीजमध्येही स्टोअर करून ठेवू शकता, म्हणजे त्याचा फ्लेवरही तसाच राहील आणि जास्त खराब होणार नाही. आता फक्त मँगो मिल्कशेकसाठी किंवा आईस्क्रीमसाठी हे प्रीमिक्स बनवणार असाल तर हे सुकल्यानंतर आपण जेव्हा याची पावडर बनवायला घेतो त्यावेळी ह्यामध्ये मिल्क पावडरसुद्धा ॲड करून हे बारीक करून घ्यायचं. हे प्रीमिक्स बनवताना मी यामध्ये मिल्क पावडर ॲड केलेली नाही, कारण मग सरबत किंवा लस्सीसारखे पदार्थ बनणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे प्रीमिक्स बनवण्यासाठी आंबे चांगल्या क्वालिटीचे आणि गोड असायला हवेत. तर हे प्रीमिक्ससुद्धा बनवून बघा. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.